नळदुर्ग शहरात सर्वसामान्य व साहित्याचा आदर करत मानवी हक्काचे रक्षण करणाऱ्या महाराणा प्रताप यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराणा प्रताप यांचा जन्म 9 मे 1540 रोजी कुंभलगड येथे झाला. 19 जानेवारीला 1997ला रोजी महाराणा प्रताप सिंहासनावर आरूढ झाले. महाराणा प्रताप यांनी मुघलाचे आधिपत्य मान्य केले आणि आयुष्यभर त्यांच्या विरुद्ध म्हणजे विशेषतः अकबराशी लढा उभा केला. अशा राष्ट्रप्रेम, सर्वधर्म समभाव, सहिष्णुता, करुणा, स्वातंत्र्य युद्ध, धोरणात्मक आदर्शाचं पालन, मानवी हक्काचे रक्षण, महिलांचा आदर करत पर्यावरण आणि जल संवर्धन, सर्वसामान्य साहित्याचा आदर ठेवणे हा महाराणा प्रताप यांच्या कार्याचे प्रमुख वैशिष्ट्य होते. समता आणि समानता प्रस्थापित करण्यासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या महाराणा प्रताप यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचं पूजन नळदुर्ग येथील ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक बसवराज आप्पा धरणे, माजी नगरसेवक विनायक अहंकारी, माजी नगरसेवक सुधीर भैया हजारे, नळदुर्ग शिवसेना प्रमुख संतोष पुदाले, पत्रकार उत्तम बनजगोळे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, पत्रकार दादासाहेब बनसोडे, युवकांचे प्रेरणास्थान मंडळाचे युवक अध्यक्ष मनोज हजारे, युवकांचे नेतृत्व पप्पू पाटील, राहुल हजारे, सागर हजारे, अतुल हजारे, शुभम हजारे, अक्षय हजारे, सन्नी हजारे, शुभम हजारे, सर्व नागरिक उपस्थितांनी पुष्प अर्पण करून महाराणा प्रताप यांना अभिवादन केले. यावेळी महाराणा प्रताप की जय म्हणून गगनभेदी घोषणा देण्यात आल्या.